पुढील चेंडू पाहायला मिळतोय. यावेळेस बॅटची कडा टॉपेज लागला जातोय जरूर. एक धाव मिळाले या चेंडूवरती. एका धावेने धावफलकावरती धावसंख्या लागले 14 धावा, एक गडी बाद. षटक क्रमांक दुसरा खेळ चालू आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर
बाबू, हे बाबू, भाऊ मागे या.
पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळी फटका प्रॉपर आहे, ॲनिमेशन प्रॉपर झालाय, चेंडूचा पाठवला सीमा पार. यावेळेस बॅट मधून पाहायला मिळाला धमाका. बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला, त्यानंतर बॅटला चांगला उपयोग झालाय, कलेक्शन चांगलं पाहायला मिळतंय, ॲनिमेशन प्रॉपर आहे, बॉटम चांगला वापर, चेंडू चाललाय सीमा पार. चांगला चाललाय, क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या बाजूचा इथं प्रयत्न चालवला जाईल का मात्र नाहीये. थांबवा संदेश साडी वापर करण्याचा प्रयत्न पण आमच्याकडे होत आहे. वाईड बॉल घोषित केला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. यावेळी ॲनिमेशन प्रॉपर नाहीये आणि यावेळेस धक्का क्रमांक दुसरा, बॉटमचा चांगला वापर नाहीये, आशिषने झेल पकडला जातोय, चांगला ॲनिमेशन नाहीये. त्यानंतर विकेटचं पतन बॅक टू the pavilion, संदेशला माघारी परतावे लागतोय. धक्का क्रमांक दुसरा. तुमच्या मी आया समीकरण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. चांगली आतापर्यंत जर पाहिलं तर निश्चित स्वरूपात त्यांच्या जागांसाठी आले निहाल बेर्डे. यावेळेस खेळ करण्याचा प्रयत्न, एक चेंडू चाललाय, पुढे चेंडू पाहायला मिळेल ओंकार यांचा. यावेळी देखील पाहायला मिळालाय डॉट बॉल. पुन्हा एकदा चांगला समीकरण पाहतोय,
एक कर.
पाहतोय दिशेने.
गेला गेला.
यावेळेस ॲनिमेशन प्रॉपर नाहीये, जरूर फटका फसला जातोय फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षकाने. यावेळेस टाकल्यानंतर प्रेशर रिलीफ जरूर निर्माण झालं, पण प्रेशर रिलीफ हटवण्यासाठी हा फटका खेळला आणि त्यानंतर काय पाहायला मिळालंय, धाव या ठिकाणी विकेटचं पतन पाहतोय. धक्का क्रमांक जुगाई बेर्डेवाडी संघाला बसतोय तिसरा आणि स्कोरबोर्डवरती धावसंख्या झाली. धावांसाठी आले निश्चित स्वरूपात आपण पाहतोय विनोद बेर्डे यांनी मागील मॅच मध्ये चांगली बॅटिंग केली होती. आता त्यांच्या समोर आहेत गोलंदाजी करण्यासाठी विनोदसाठी. यावेळी चांगला चेंडू पाहायला मिळाला. तिसरा चेंडू, चेंडू फसावतोय. केवळ आपल्या षटकामध्ये एकच धाव खर्च केली आहे आणि विकेट देखील मिळवले. सुरेख गोलंदाजी पाहायला.
बॉलिंग आहे रे.
यावेळेस जोरदार झाले, काय पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा डॉट बॉल आलाय.
बोल नका.
आता मात्र
जावा सगळा.
षटक देखील संजय त्याच्या समोर आहे तुमीर. पहिला चेंडू तुमीर यांचा. हा पुढीलचा चेंडू, क्षेत्ररक्षक आहे जरूर आणि चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते यश यांच्या माध्यमातून. चांगले क्षेत्ररक्षण या चेंडूवरती मिळतील. तब्बल 2 धावा. या 2 धावांनी स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली 3.
काय
चेंडू पुन्हा एकदा
सोडव.
यावेळेस बॅकटिकाला पाहायला मिळालं. थर्डमॅनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. इथं दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला जाईल का? मात्र नाहीये. एकच धाव मिळेल. एका धावेने धावसंख्या लागली आहे 25.
घेऊन सोडव याला.
चेंडू पाहायला मिळेल. लेफ्ट हँडर फलंदाज. यावेळी चांगला फटका पाहायला मिळाला. गॅपमध्ये चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतो. गौरव एक छोटासा खेळाडू आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न चालवला आहे आणि धावाची संधी आणि यावेळेस होती थोडीशी खराब पाहायला मिळाले. पुढे चेंडू पाहायला मिळेल सुनील यांचा. यावेळी दरम्यानचा टॉपर आहे, फटका फसला जातो. क्षेत्ररक्षक आहे जरूर. पुन्हा एकदा चांगले क्षेत्ररक्षण आता मात्र पाहायला मिळतंय आणि 2 धाव मिळतील या चेंडूवरती. 2 धावेने स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागले 30 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
मध्ये एक सोडव.
30 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. यावेळेस थर्डमॅनच्या दिशेने यावेळेस काय पाहायला मिळतंय? धावाची संधी निर्माण होईल का? आणि यावेळेस काय पाहतोय आपण? चुकीला माफी नाहीये. ज्या ज्या वेळेला cricket चा पटला
लाट बोला.
यावेळेस झाले, क्षेत्ररक्षक आहे चांगला आणि यावेळेस काय पाहायला मिळतंय? एक्स्ट्रा रन मात्र पाहायला मिळतील. 3 धावा मिळतील या चेंडूवरती.
स्कोरवरती धावसंख्या लागले 37 धावा. 4 षटक समाप्तीनंतर लागल्या गेल्या. 3 गडी बाद. 37 धावांचं या ठिकाणी आणि 38 धावांचं लक्ष ठेवलंय जय भवानी राहुळवाडी संघासमोर.
मग वरती जा तिकडे. तो सांगतो.
लोकांना आपल्याला पाहायला मिळेल 38 धावांचं लक्ष ठेवून सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये जय भवानी राहुळवाडी संघासमोर पाहायला मिळते. संकेत आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर
कॉल करणार लागत काम करतो थांब तुला थांब फोन करतो.
झाले. दुसऱ्या इनिंगला सुरुवात झाली. सायकलवरती ओंकार, नॉन सायकलवरती संकेत. त्यांच्यामध्ये काम करत असताना पाहायला मिळतील अनुभव मुकादम. मैदानपारचं काम करत असताना लेग अंपायरचं काम करतात दत्त प्रसाद सुर्वे. दुसऱ्या डावाला सुरुवात होते. पंचांचा इशारा आलाय. पहिला चेंडू दुसऱ्या डावाचा ओंकार साडी. त्यावेळी करण्याचा प्रयत्न, एक धाव मिळाली आहे. पुढे चेंडू पुन्हा एकदा सिंगलचा इशारा जरूर झालाय पंचांकडून. ब्रेकआउट केली जाते, क्लोज केला जातो. पंचांकडून नो बॉलचा इशारा आलाय. यावेळी चांगला फटका पाहायला मिळाला आहे. क्षेत्ररक्षक आहे जरूर. प्रयत्न इथे चालवला जाईल का? चांगला रनिंग बिटवीन पाहायला मिळतो. 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. तर 2 धावांनी पुढील चेंडू सूर्यकांतांचा ओंकारसाठी. यावेळेस देखील चांगला फटका पाहायला मिळालाय. पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळेस देखील चांगला चेंडू कट केला जातोय. क्षेत्ररक्षक आहे जरूर. दुसऱ्या बाजूचा इथं प्रयत्न चालवला जाईल का? आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. त्या दोन धावांनी चेंडू पाहायला मिळेल. सूर्यकांतांचा संकेतसाठी. यावेळेस पुढील चेंडू पुन्हा एकदा सज्ज होतील. गोलंदाज सूर्यकांत यांच्या समोर आहेत. यावेळेस कट केला जातोय. क्षेत्ररक्षक पंचांच्या दिशेने इथे चालवला जातोय. पुढील चेंडू यावेळेस काय पाहायला मिळतंय आणि यावेळेस झेल. हात में मौका हात में धोका. यावेळेस षटक देखील संपतोय. षटका अखेरीस शेवटच्या चेंडूवरती विकेट मिळवून दिली आहे. फटका फसला जातोय. ॲनिमेशन प्रॉपर नाही आहे. कबीरच्या डोक्यावरून फटका. यावेळेस क्रिकेट करण्याचा प्रयत्न तो पाहायला मिळालाय. एक धाव. पुढील चेंडू पाहायला मिळतोय. यावेळी चांगला फटका पाहायला मिळाला. उपयुक्त पाहतोय आपण. दुसरी बाजूचा इथं प्रयत्न चालवला जातोय. बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. त्या दोन धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली 14 धावा, एक गडी बाद. पुढील चेंडू यावेळेस बॅटला ब्रेक जरूर घाललाय. संख्या लागली 16 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. एक गडी बाद 16. जय भवानी राहुळवाडी संघ.
यावेळी करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आणि यावेळी पुन्हा एकदा मिसफिल्डिंगच्या स्वरूपात या दोन धावांनी स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागले 18 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
म्हणजे याच्या दोन आहेत काय यार.
राहुळवाडी संघाच्या पुढील चेंडू पाहायला मिळेल रोहित यांचा संकेत खाली. यावेळी चांगला फटका पाहायला मिळालाय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथं चालवलाय आणि 2 धावा मिळाल्या आहेत. आले यावेळी सेव्ह करण्याचा प्रयत्न, बॉल अजूनही पुढील चेंडू पाहायला मिळेल. यावेळी देखील डॉट बॉल टाकले. आता मात्र कमबॅक करावं लागेल यश यांना. पुन्हा एकदा दोन चेंडू निर्धाव झाल्याच्या नंतर यश याने चुकी केली आहे. मोठा बीज बोललं जात आहे आणि कोणाला बाद केलंय तो संकेतला, कारण त्याच्यामध्ये क्षमता होती मॅच फिरवण्याची. स्वतःवरती नाराज, तंबूच्या आसऱ्याला माघारी परतावं लागतंय. चुकीला माफी नाहीये. खूप मोठी चुकी केली आता मात्र. स्कोरबोर्डवरती धावसंख्या झाली आहे 2 गडी बाद 20 धावा. तिन्ही आले स्ट्रायकेन वरती. यावेळेस काय पाहिलं मी तो पंचांकडून व्हाईट बॉलचा घोषित केला जातो. एक्स्ट्रा रन पुढच्या खात्यामध्ये ऍड होईल. पुढे चेंडू पाहायला मिळेल. पुन्हा एकदा यावेळेस विकेट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा नुकसान विकेट करण्याचा प्रयत्न, फटका फसला आणि फटक्याच्या खाली क्षेत्ररक्षक, विकेटचं पतन, बॅक टू the pavilion, माघारी परतावं लागतंय. जागेसाठी आला होतो निहार. पुढील चेंडू शुभम यांचा.
यावेळी देखील पंचांच्याकडे वळत आहेत. वाईड बॉल घोषित केला जातो. येणारे असतील आता मात्र समीकरण पुन्हा एकदा यावेळी आणि 16 धावांची आवश्यकता. यावेळी थोडस बॅकफुटला जाऊन 16 धावा. पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळत आहेत. वाईड बॉलचा इशारा येतोय. एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये. यावेळी सेव्ह करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा डॉट बॉल. यावेळी खाली दूर पंच आमच्या येणारे 2 चेंडूने 11 धावांची आवश्यकता. यावेळी खूप भरून केला जातोय. आता मात्र येणारा एक चेंडूने मग स्वरूपात यावेळेस आणि सामना विजयी ठरला आहे. जय भवानी जुगाई बेर्डेवाडी, जुगाई बेर्डेवाडी संघ षटकांमध्ये जुगाई बेर्डेवाडी संघाला अभिनंदन. आणलेल्या संघाला हार्ड लक. अशा मॅच होते नक्कीच आपलं पाहतोय.